ही लोकसभेची निवडणूक गावकी भावकीची नाही, अजित पवारांनी कोल्हापुरात कान टोचले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात जे काम सुरू आहे त्यामध्ये तळागाळातील लोकांना लाभ देण्याचं काम चाललेलं आहे. मोदी साहेबांच्या कामाला विरोध करण्याचा विरोधकांचा केविलवाणा प्रयत्न सुरू असल्याची टीका उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी आज कोल्हापूरमध्ये केली आहे. कोल्हापुरातील महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांचा आज महायुतीवर जोरदार शक्तीप्रदर्शनाने उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेमध्ये बोलताना ajitpawar यांनी विरोधकांवर तोफ डागली. ते म्हणाले, त्यांच्याकडे कोणताही नेता नाही, त्यामुळे विरोधक मोदींवर टीका करत असतात. त्यांनी पुढे सांगितलंय की निवडणूक जवळ आल्यानंतर घटना बदलणार अशी टीका केली जाते, मात्र यामध्ये जरा देखील तथ्य नाही. आतापर्यंत एकशे सहा वेळा घटना दुरुस्ती झालेली असून कळलं सुद्धा नाही. लोकशाहीमधील ही शेवटची निवडणूक म्हणून टीका केली जाते, त्यामधून संभ्रम निर्माण केला जात असल्याचं ते म्हणाले आहेत. मात्र असं काही होणार नसल्याने ajitpawar यांनी सांगितलेलं आहे. ते पुढे म्हणाले, मनसे देखील महायुतीला बिनशर्त पाठिंबा देत आहे. ajitpawar यावेळी बोलताना महायुतीतील सुंदोपसुंदीवर कान टोचले. ते म्हणाले की सहकारातील निवडणुका या एकमेकांविरोधात लढल्या असतील, मात्र ही निवडणूक लोकसभेची आहे. सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. कुठेही गाफील राहून चालणार नाही. समोरचा उमेदवार तुल्यबळ असल्याचं समजून डावपेच आखावे लागतील. यामध्ये आपल्या जातीपातीचा, नात्यागोत्याचा असा कोणताही विचार करू नका, असंही त्यांनी यावेळी सांगितलं आहे. ही लोकसभेची निवडणूक आहे, गावकी भावकीची निवडणूक नसल्याचं ajitpawar यावेळी म्हणाले आहेत.
मित्रांनो, मला पहिल्यांदा आता कोल्हापूरवासियांना सगळ्यांना सांगायचं की ही उद्याची निवडणूक ही गावकीची भावकीची निवडणूक नाहीये. ही देशाचं एकशे चाळीस कोटी जनतेचा कारभार पाच वर्षाच्या करता कोणाच्या हातामध्ये द्यायचा आहे याबद्दलचा महत्वाचा निर्णय घेण्याची निवडणूक आहे. देशाचं भवितव्य कोणाच्या हातामध्ये सुरक्षित राहणार आहे. देशाला जागतिक पातळीवर आपल्या देशाचा नामलौकिक वाढवण्याचं काम कोण करणार आहे? आज आपल्या देशाकडं बाहेरच्या देशातला कुठलाही जर नेता पाहायचं म्हटलं तर कोणत्या अँगलने पाहतो आणि याला कोण जबाबदार आहे? मित्रांनो, आज सगळा विचार केल्यानंतर माझ्या कोल्हापूरवासियांना, माझ्या हातकणंगलेकरांना सगळ्यांना एक गोष्ट लक्षात येईल की खऱ्या अर्थाने गेले दहा वर्ष नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीचं काम सुरू झालेलं आहे आणि ते काम करत असताना समाजातला शेवटचा घटक याला देखील मदत कशी होईल, मग तो माझा शेतकरी असेल, तो माझा कामगार असेल, तो युवक असेल, युवती असेल, तो मध्यमवर्गीय असेल, कुठल्याही घटकातला आदिवासी असेल, मागासवर्गीय असेल, अठरा पगड जातीचा कुणी माणूस असेल, अशा पद्धतीचं काम नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारत देशामध्ये चाललेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.